सेतूचा हेतू, महसूल यंत्रणेची मिलीभगत, अर्ज 21,000चा आणि दाखला चक्क 35,000चा. निफाड सेतू कार्यालयातील ठेकेदाराच्या अरेरावीचे अनेक प्रकार आता पुढे येत आहेत. जे नागरिक येथे उत्पन्नाचा दाखला घ्यायला येतात त्यांनी जे हमीपत्र आणि स्वयंघोषणापत्र दिले आहे त्यापेक्षा जास्त रकमेचा दाखला दिल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. 21,000चा अर्ज असताना दाखला 35,000 रुपये उल्लेख करून देण्यात आला आणि तो देताना देखील चक्क 48 दिवस विलंब करण्यात आला, असा आरोप तक्रारकर्ते वाल्मिक ठोंबरे यांनी केला आहे. त्यामुळे या सेतू कार्यालयाची मान्यता रद्द करून विभागीय आयुक्तांनी या संपूर्ण प्रकाराची चौकशी करावी अशी मागणी तालुक्यातून होत आहे.
निफाड तहसील कार्यालयामध्ये एक सेतू सुविधा केंद्र आहे. सदर सेतू सुविधा केंद्र हे सर्वसामान्य जनतेसाठी सेतू सुविधा नसून गैरसोयीचे झालेले आहेत. सदर सेतूमध्ये कोणत्याही प्रकारची दाखल्यांचे प्रकरण दाखल केल्यानंतर सदर सेतू चालकाकडून किंवा तेथील अधिकारी कर्मचारी यांच्याकडून किंवा महसूलचे अधिकारी कर्मचारी यांच्याकडून कोणत्याही प्रकारची सुविधा ही वेळेवर मिळत नाही. सदर सेतूमध्ये कोणतेही दाखले, शालेय विद्यार्थी दाखले कामी किंवा रेशन कार्ड कामी प्रकरण दाखल केल्यानंतर सदर सेतूकडून तहसीलदार किंवा महसूल अधिकारी यांच्याकडे तोडपाणी केल्याशिवाय कोणत्याही प्रकारची सुविधा वेळेवर मिळत नाही. जे सुविधा सेतूकडे दाखल केलेल्या प्रकरणांची दाखले किंवा इतर कोणत्याही वस्तू, कोणतेही कागदपत्र हे पैसे दिले तर लगेच एका दिवसात होतात, परंतु पैसे जर नाही दिले तर अनधिकृतरित्या पैसे नाही दिले तर ते वेळीच न होता सुमारे 2-2 महिने सदर दाखले हे मिळत नाही, असा हा माझा आजवरचा अनुभव आहे. तसेच निफाड सेतू कार्यालयाच्या बाबतीत यापूर्वी बऱ्याच तक्रारी आहेत, परंतु महसूल यंत्रणाच ही मिलीभगत असल्याचा सदर प्रकरणामुळे लक्षात आलेले आहेत. आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे 2023मध्ये सदर सेतू चालकाबद्दल तक्रार दाखल केली होती, परंतु त्याबाबत जनसुनावणी झाली, परंतु मध्येच काय घोडे न्हाले याचे काही कल्पना नाही. या सेतूचा अर्थच हा वेगळा असून जनतेची कामे वेळीच होणे हे असताना सदर सेतू चालकाकडून जनतेची कामे वेळीच न करता जादा पैसे उकळणे, तसेच कोणत्याही सुविधा वेळेवर न देणे, सेतूकडे दिलेले ग्राहकांनी कोणतेही काम वेळेवर न करणे, अशा या अनेक तक्रारी आहेत.